भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती चौदा एप्रिल रोजी अकोला शहरासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये व जगामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. भीम जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायांनी विविध ठिकाणी उपस्थिती लावली. काही ठिकाणी मिरवणूक तर काही ठिकाणी बाईक रॅली सुद्धा काढण्यात आली.
ही आली आली रे आली रे भीम जयंती, ही आली आली रे आली रे भीम जयंती.
आली रे आली रे भीम जयंती, आली आली रे आली रे भीम जयंती.
आनंदाने सारे नाचू गाऊ लागली, आनंदाने सारे नाचू गाऊ लागली. आली आली रे आली रे भीम जयंती.
आली रे आली रे भीम जयंती.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चौतीसावी जयंती. माझं नाव आकाश गौतम सावळे, रिधोरा. पंचशील क्रीडा मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करण्यासाठी अशोक वाटिका येथे सर्व पंचशील क्रीडा मंडळाच्या वतीनं मानवंदना करण्यात आली.